आमची नवरात्र मंडळाची सुरुवात 1999पासून झाली. प्रथम 3 वर्ष आम्ही देवीचा फोटो ठेवून गल्लीमध्येच नवरात्राला सुरुवात केली. त्याच्यानंतर मग हळूहळू देवीची मूर्ती आणून त्याला स्थापना झाली तिची. आता आमचं सध्याचं 27वं वर्ष आहे.
पंचरत्न मित्र मंडळ म्हटलं तर हे आमच्या गोराईमध्ये एक नामांकित असं मंडळ आमचं आहे आणि इथे खूप मंडळ आमची अशी देवी स्थापना करतात. त्यातील एक आमच्या देवीचं एक वेगळं रूप आहे. प्रत्येक दिवशी आमच्या या जेव्हा जे आगमन होतं त्या आगमनामध्ये आगमनच फार मोठं असं असतं की तिथे आमच्या या पाच महिला, पुरुष आणि लहान मुलं असं एकत्र येऊन एक मराठी पारंपरिक पद्धतीने देवीचं आगमन होतं आणि ते पाहण्यासाठी आमच्या गोरातील जे भाविक असतात ते खास करून पाहण्यात येतात की जेणेकरून पंचरत्न मित्र मंडळाचं आगमन काय आहे.
पंचरत्न म्हणजे 5 सोसायटींचं मंडळ आहे आणि त्याच्यामध्ये एक विनायक सोसायटी म्हणून आमची बाजूलाच आहे, त्यांना पण आमच्यामध्ये असतात. त्याप्रमाणे प्रत्येक दिवशी आम्ही प्रत्येक सोसायटीला एक एक आरतीचा मान दिलेला आहे.
सकाळ संध्याकाळ देवीची दोन पद्धतीने साड्या चेंज केल्या जातात आणि त्यामध्ये देवीचं ती पाहिलं असेल खरोखरच रूप सुंदर दिसतं.
56 भोग सगळ्या आमच्या सर्व सोसायटीमधल्या 56 लेडीज आहेत, ते या 56 भोग ते नवीन नवीन आयटम घेऊन ते साजरा करणार आहेत.
पंचरत्न मित्रमंडळाचा देवीच्या कार्यक्रमात ते बरेच विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर करत असतात.
इथे स्थानिक लोकांसाठी एक असं वेशभूषा आहे की ते लहानापासून मोठ्यापर्यंत असतं. आज पाहिलं तर 27 वर्ष आमचा इतिहास आहे की वेशभूषा म्हटलं की पहिल्यांदाच आमच्या स्त्रिया पूर्वी पहिल्या बाहेर यायचं नाही, पण जसं जसं एक त्यांना प्लॅटफॉर्म भेटला की जेणेकरून आपण एक छोट्यापासून मोठं असं काहीतरी केलं तर आपण पुढे जाऊ शकतो, हे त्यांच्या मनात आल्यानंतर एक वेशभूषेमध्ये वेगळं असं स्थान निर्माण झालं.
महिलांसाठी हळदी कुंकू, त्याच्यानंतर पंढरीची वारी, त्याच्यानंतर होम मिनिस्टर, तसेच लहान मुलांसाठी वेशभूषा, त्याच्यानंतर रांगोळी आणि फार इकडे या ठिकाणी फार सुशोभित काढली जाते. अष्टमीच्या दिवशी फार मोठा होम असतो या ठिकाणी. अष्टमीच्या होमाला 8-8 जोडपी बसवतात आणि फार मोठ्या उत्साहाने ती साजरी केली जाते.
आमचे विपुल कॅटरर्स हे आमचे प्रत्येक वर्षी वेगवेगळ्या प्रकारचे असे सजावट करून डेकोरेशन वगैरे करतात. आता पण तुम्ही बघितलं असेल, 25व्या वर्षाला पण याच्यापेक्षा मोठं डेकोरेशन वगैरे केलेलं आहे आम्ही.
तिथे आपल्या पाच म्हणजे वर्षातून एकदा हा कार्यक्रम असतो आणि त्या 9 दिवसासाठी आम्ही एकत्र येतो पाचशे लोक. मग याच्यामध्ये अनेक लोकांचं म्हणजे इथले स्थानिक लोक आहेत त्यांचं एक लोकांना एक ओळख होते आणि त्या ओळखीचे रूपांतर होण्यासाठी फार एक महिला एक कार्यक्रम आयोजित करतात. त्याचं एक जे डान्स असतात तो फार बघण्यासारखा असतो की पाचशे मुलं एक भाग घेतात, प्रत्येक वेगवेगळे डान्स करतात आणि ते पाहण्यासाठी सुद्धा लोक लांबून आमच्याकडे येतात.
इथे भंडारा ठेवला जातो, त्या भंडाऱ्याला इकडे कमीत कमी 4 ते 5 हजार लोक भंडाऱ्याचा स्वाद घेतात.
दसऱ्याच्या दिवशी आमचं विसर्जन असतं. विसर्जनच्या वेळेला पण भव्य दिव्य असे मिरवणूक असते. त्याचप्रमाणे आगमनाची पण भरपूर मोठी मिरवणूक काढलेली. आमच्या मंगलमूर्ती हॉस्पिटलपासून इथपर्यंत यायला आम्हाला कमसे कम 3 तास लागले.
मी राजेश शिरसेकर. मी दरवर्षाप्रमाणे ह्याही वर्षी देवीच्या या नवरात्रोत्सवाला आलेलो आहे. मी असतो दुबईला नोकरी करतो, त्यामुळे तिथून प्रत्येक वर्षी येणं जमत नाही. त्यामुळे मनात एक खंत राहते की बाबा देवीच्या जत्रेला किंवा देवीच्या नवरात्रोत्सवाला कसं यायचं. तेव्हा मनात एक बस तिला सांगण्यात येतो की बाबा काहीतरी कर आणि मला सुट्टी मिळावी. आणि खरंच तिची अशीच म्हणजे माझी इच्छा लगेच पूर्ण होते, ती पूर्ण करून घेते माझ्याकडून. तिचा बोलावणं येतं तेव्हाच मी येतो. तिच्या चरणी माझी हीच नम्र विनंती आहे की प्रत्येक वर्षी मला असंच यायला मिळावे आणि सुट्टीचा काही प्रॉब्लेम होता कामा नये.
ही देवी खरोखर सर्वांना नवसाला पावण्यासारखी देवी आहे. त्यामुळे सर्व भाविक या ठिकाणी फार येऊन मजा घेतात, आनंद घेतात आणि देवीला चांगल्याप्रमाणे आरत्या वगैरे करून सुशोभित करतात.
आई भवानीचा.